नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपला लंच ब्रेकच्या आधी चारशे व्ही एन आर पेरूचं लोडिंग कंप्लीट झालं होतं आणि आफ्टर लंच ब्रेक आता आपण दोन वाजता परत आता राहिलेली जी शंभर सव्वाशे पेरूची कलमं जी आपली व्ही एन आरची भरायची आहेत ती भरायला सुरुवात केलेली आहे. तर आता ही रोपं म्हटलं तर संपत यादव म्हणून आहेत, मुक्काम पोस्ट बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. साहेब काल येऊन आपल्याकडं रोपं बुकिंग करून गेलेले आहेत. पाचशे वीस रोपांचं साहेबांनी बुकिंग केलेलं आहे आणि इतर जे मटेरियल आहे त्यांचं घरगुती जी काय आपली फळझाडं जी आहेत ती आपण आतमध्ये टाकलेली आहेत आणि त्यानंतर ही पाचशे वीस रोपं आपण टाकायला सुरुवात केली होती. आता ही शंभर सव्वाशे रोपं फक्त राहिलेली आहेत. ती झाल्यानंतर आपण तिथंच एक किरकोळ पार्टीची पन्नास झाडं आहेत ती ह्यातनं शेअरिंगमध्ये पाठवणार आहोत. अशा पद्धतीने आपण शेअरिंगमध्ये सुद्धा गाड्या पाठवत असतो क्वांटिटीवर. तर आता बघू शकतो व्ही एन आर पेरू म्हणजे आपण आता झाडं जी आहेत ती तर क्वालिटी आहेतच, पण त्याचबरोबर आत्ता सध्या रोपांची कंडिशन बघू शकतोय की फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये प्लांट्स आहेत. आता शेतकऱ्यांनी झाड डेव्हलप करायचं आहे आणि लगेच फळ धरायचं आहे. आता व्ही एन आर पेरू म्हटला तर एक हजार ते बाराशे ग्रॅमपर्यंत साईज होते आणि आतून पांढरा पेरू खायला खोबऱ्यासारखा करकरीत पेरू असा असतो आणि एक नंबर क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटी तयार होत्या. फोम लावला तर एकदम मस्त ग्लेजिंग येतं आहे आणि आपल्याला हवा तसा दर याला घेता येतो आहे. आता एक्सपोर्ट क्वालिटी असल्यामुळं आपल्याला झाडं लावायची असतील तर पाचशे हजारच्या पटीत लावायचे आहेत. दोन चार रोपं लावण्याची चालत नाही. दोन चार रोपं लावणार असाल तर आपल्याकडं Taiwan pink आहे, लखनौ आहे, अलाहाबाद सफेद आहे, तर त्या रोपांचं आपण नियोजन करू शकताय. तर अशा पद्धतीनं हे आता व्ही एन आर पेरूच्या रोपांचं आपलं लोडिंग लास्ट स्टेजमध्ये आलेलं आहे आणि त्यानंतर आपण सूर्यवंशी साहेबांची ह्यामध्ये रोपं टाकणार आहोत. तर अशा पद्धतीनं आता हे व्ही एन आर म्हटलं तर दहा बाय दहा किंवा दहा बाय आठ एकरी साडेचारशे ते सहाशे रोपं लावायची आहेत. येणाऱ्या सहा ते आठ महिन्यामध्ये म्हटलं तरी आपल्याला उत्पादन घेता येतं आहे. शेतकऱ्यांच्या टॅलेंटवर, नियोजनावर हे अवलंबून राहतं आहे, कारण रोपं देताना आपण क्वालिटी दिलेली आहेत. आता बघू शकतो आमचा जो स्टाफ आहे, कामगार वर्ग आहे, तो सिलेक्टेड रोपं घेत आहे. खराब रोपं इकडे बघू शकतो आपण अशी बाजूला काढलेली आहेत आणि रोप जे चांगलं आहे तेच घेतलेलं आहे. जे बाटा असतोय, बाटा म्हणजे बघू शकतो तिथं कटिंग करायचं चालू आहे. तर बाटा म्हणजे हे गावठी बियाच्या रोपावर हे व्ही एन आरचं कलम बांधलेलं असतं. आता हे पाचर कलम बांधलेलं आहे, पण होतं असं की आता जे खालून त्याला फुटवा फुटत असतो तो फुटवा हा फास्ट वाढणार आहे कलमी रोपापेक्षा. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या बागेमध्ये फुटवा आला तर तो काढायचा आहे. आता आपण इथं जेवढा शक्य आहे, जेवढा म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के इथं सगळं काम ओके करून दिलेलं आहे, तरीसुद्धा आपण ज्यावेळेस बाग लावतोय त्यावेळेस त्यामध्ये बाटा येणार आहे, हे स्वाभाविक आहे, नॅचरल आहे. हे फक्त शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक काढायचं आहे. खत पाण्याच्या नियोजनाबरोबर फवारणी असेल, छाटणी असेल, यासोबत ही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता यादव साहेब स्वतः बागायतदार आहेत, त्यामुळं जास्त नियोजनाची यांना गरज नाही. कारण सर ज्यावेळेस काल आले होते त्यांच्या बोलण्यातनं हे लक्षात आलं की शेती भरपूर आहे आणि नियोजन जबरदस्त केलेलं आहे त्यांनी. आता हे सुद्धा यांनी सरी वगैरे टाकून ठेवलेली आहे, फक्त खतं घालायची आणि रोपं लावायचं नियोजन आहे. तर आता बघू शकतो असं आता ही थप्पी लावलेली आहे आणि झाडांची क्वालिटी एक नंबर आहे, हिरवीगार रोपं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमधली प्लांट्स आहेत. आता तुम्ही थंबनेलमध्ये जसं बघितलं माझ्या हातामध्ये जे झाड आहे त्या क्वालिटीची झाडं आणि त्याला लागलेली फळं, तर असं हे नियोजन आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन. शेतकऱ्यांनी नर्सरीला एक वेळ अवश्य व्हिजिट द्या. आता आपण थोडीशी जी गप्पाटप्पा करणार आहोत ते आपल्या ह्या गाडीचे चालक मालक अरबाज अत्तार हे आहेत, त्यांच्याशी आपण दोन मिनटं बोलणार आहोत. अरबाज भाई या इकडं.
तर तर गुड मॉर गुड आफ्टरनून मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आपल्या अडुसष्ट चोवीस.
नमस्ते.
तुम्हाला तर माहीतच आहे, शैलेश नर्सरी पस्तीस एकर जागा, हवे ते झाड मागा. पण आधीच सांगितले पैशाचं झाड सोडून मागा, बाकी कुठलंही मागा. तर ही गाडी आता भरत आहे आपण आष्टा सांगली इकडे. तर विषय असा आहे की तुम्ही आता सरांनी आधी तुम्हाला मनोगत सरांनी आधी व्यक्त केलं आहे. तर माझं मनोगत असं आहे की सर जे काही झाडं आहेत म्हणजे नर्सरीतली जे झाडं आहेत, सरांना त्या झाडांचं एवढं नॉलेज आहे की तुम्ही कुठलीही माहिती अक्षय सरांकडनं घेऊ शकतायसा. अक्षय सरांचं यूट्यूब चॅनल पण आहे आणि हा व्हिडिओ आता यूट्यूबवर पडणारच आहे. तर अशा तऱ्हेने तुम्ही बाग बघू शकतायसा, आपली नर्सरी बघू शकतायसा सगळीकडे. तर चालून दाखवून की नर्सरी आपली छोटी नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला गाडी गाडी पाहिजे आणि गाडी आता घेऊन ह्या चिखलात आपण जाऊ शकत नाही. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या नर्सरीसाठी. नर्सरी आपली शाहूवाडी तालुक्यात मलकापूरपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही येऊन नक्की व्हिजिट द्या आणि व्हिजिट दिल्यानंतर पहिलं अक्षय सरासनी भेटा. अक्षय सर तुम्हाला सर्व झाडांबद्दल माहिती देतील आणि योग्य ते माहिती अक्षय सर खत पाणी कसं वगैरे घालायचं, किती ह्याच्यात ह्याच्यात प्रणा प्रमाणात घालायचं हे अक्षय सर तुम्हाला सांगतील.
प्रमाण.
तर योग्य सल्ला मार्फत घेण्यासाठी अक्षय सरासनी नक्की भेट द्या शैलेश नर्सरी.
धन्यवाद.
Thank you.
आता हे आपले बोलत होते ते अरबाज अत्तार, हे स्वतः गाडीचे चालक मालक आहे. त्यांच्या जवळजवळ पाच गाड्या आहेत मार्केटमध्ये आणि आता ह्या गाडीसोबत ते स्वतः जाणार आहेत. कारण माझी ऑर्डर म्हटलं की अरबाज दादा हे स्वतः जाणार, कारण त्यांना माहीत आहे आपला वर्ग कस्टमर वर्ग पण क्वालिटी असतोय, सर्व्हिस महत्त्वाची असत्या. आणि बाकीचे जे नियोजन आहेत ते ड्रायव्हर ठेवलेले आहेत आपण.
तर अशा पद्धतीनं हे नियोजन असतं शेतकरी मित्रांनो. तर बघितलं आता आपल्या नर्सरीचे ड्रायव्हर असतील, चालक मालक असतील किंवा कामगार वर्ग असेल, तर ते हे सगळं नियोजन एक नंबर आपल्या नर्सरीचं आहे. आणि हेच असं एक नंबर नियोजनामध्ये काम करण्यासाठी तुम्हीसुद्धा आपल्या नर्सरीला एक वेळ अवश्य भेट द्या. शक्य नसेल भेट देणं तर ऑनलाईन बुकिंग करा. बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच येतात आणि अशा पद्धतीनं हे आपलं काम चालतं आहे. आता गेली चाळीस वर्ष आपलं हे नर्सरीचं काम चालू आहे आणि पस्तीस चाळीस एकरामध्ये नर्सरी आहे टोटल. हे आल्याशिवाय लक्षात येत नाही. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.